हम तुम्हारे साथ हैं.
मेंगाळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मेंगाळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
असा माणूस की सर्वसामान्य जनतेला म्हणजे नक्कीच कुठेही अडचण येवो, कोणत्याही ठिकाणी असो, तिथं एक फोन केला, दादा असं असं झालंय, त्या ठिकाणी नक्कीच येणारा माणूस, नक्कीच आमदारकी लेवलला नसून सुद्धा नक्कीच धावून येणारा माणूस आणि जे काम आमदार करू शकत नाही ते काम नक्कीच मारुती मेंगाळ साहेबांनी केलेत. आणि जर हा माणूस सर्वसामान्य माणूस जर आमदार झाला तर नक्कीच आम्हाला आमदार झाल्यासारखं वाटणार आहे. आणि सगळ्यात विषय म्हणजे की एक गोरगरीब घराण्यातला माणूस मारुतीदादा मेंगाळ हा जर नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या समेत तुमच्या मदतीने नक्कीच बहुमताने जर आमदार झाला तर नक्कीच या पठार भागात नक्कीच काहीतरी विकास घडून येईल. या दिशेने, या आशेने आम्ही नक्कीच मारुतीदादा मेंगाळ यांचा प्रचार करत आहोत. तुम्ही सुद्धा नक्कीच 8 नंबर सफरचंद या चिन्हाला नक्कीच चिन्हाचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करा ही सर्वांना एक विनंती करतो आणि एवढं बोलतो थांबतो. नक्कीच बऱ्याचशा नेत्याने जसे आपण सांगतो पैसा पाहिले काही माणूस इकडं तिकडं काही करू शकतो, परंतु मारुती मेंगाळ साहेब म्हणजे एक गरीब घराण्यातला माणूस, तो कुठल्याही प्रकारचा सेलिब्रिटी वगैरे काही आणत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजही मारुती मेंगाळचा जिथं प्रचार चालू आहे तिथं नक्कीच पायी पायी आणि मोटरसायकलीवरती स्वइच्छेने, नक्कीच स्वइच्छेने प्रचार करतात. ते नक्कीच पाहायला मिळाले तालुक्यात की मारुतीदादा मेंगाळच्या पाठीमागे सर्व काही तरुण सध्याला त्यांच्या मागं आहेत. आणि आम्ही पण हा निश्चय करतो की नक्कीच मारुतीदादा मेंगाळ निवडून यावा आणि त्यांच्या प्रत्येक सभेला असंख्य गर्दी असणार आहे, आम्हाला 100% माहीत आहे. आणि यावेळेस नक्कीच मारुतीदादा मेंगाळ निवडून येणार आहे, आम्हाला ही इच्छा आहे आणि नक्कीच येणार आहे. मारुतीदादांचा
विजय असो.
मारो
हम तुम्हारे साथ हैं.
येऊन येऊन येणार कोण?
मारुतीदादाशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
मारुतीदादाशिवाय आहेच कोण?
मेंगाळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
घारगाव या ठिकाणी सर्व तरुण एकजुटले, त्याला कारण असं की आमचे युवा नेते मारुती देवराम मेंगाळ साहेब यांच्या प्रचारार्थ सगळे तरुण या ठिकाणी जमले. कारण असं का आमच्या सर्व सुखदुःखात आणि सर्व कार्यक्रमांमध्ये साहेबांचा पूर्णपणे सहभाग असतो आणि इथून पुढे राहील, इथून मागे राहिला, म्हणून या तालुक्याला एक विनंती, या मतदार प्रत्येक मतदाराला एक विनंती का आपलं मत मारुती मेंगाळ साहेबांना म्हणजे आपणच आमदार आणि आपला प्रत्येक मतदार साहेब जर आमदार झाले तर सगळे मतदार आपल्या तालुक्यातले आमदार म्हणूनच राहतील.
मारुतीदादा मेंगाळ मनाने श्रीमंत, पैशाने गरीब, पण मनाने श्रीमंत आहेत.
आतापर्यंत सुख दुःखात मारुती मेंगाळ आमच्या जिथं अडचण आली तिथं उभे राहत आले आणि आता जर आमदार झाले तर आम्हाला भारी वाटन.